श्री स्वामी समर्थ. स्वामीचे नाव घेणाऱ्याला कधीच कोणीही हरवू शकत नाही. विश्वास नसेल तर एकदा घेऊन बघा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. नक्की अनुभव येईल, नक्की प्रचिती येईल. चला, त्याच संदर्भात एक छोटीशी कथा सांगणार आहे मी स्वामी समर्थ महाराजांची आणि त्यांच्या भक्ताची. चला तर मग, एक म्हातारे आजोबा असतात, म्हणजे खूप वयस्कर असतात बरं का, आणि त्यांनी कधीही स्वामी समर्थ महाराजांची सेवा केलेली नसते आणि स्वामी महाराजांचं नावही घेतलेलं नसतं. खूप नास्तिक असतात. मग एका दिवशी ते स्वामी समर्थ महाराजांच्या मठाच्या समोरून जात असतात, म्हणजे केंद्राच्या समोरून जात असतात. जाता जाता स्वामी समर्थ महाराजांच्या मठामध्ये आरतीची वेळ असते आणि आरती चालत असते. मग आरती सुरू असताना तिथे स्वामी समर्थ महाराजांचे नामस्मरण होतात आणि सर्वजण श्री स्वामी समर्थ या नावाचा जप करतात. मग ते नामस्मरण सुरू असताना ते आजोबा तिथून जात होते. तर त्या आजोबाच्या कानावर एकदा नाव पडलं श्री स्वामी समर्थ. मग त्यांनी ते ऐकलं आणि चालत चालत त्यांच्या मनात काय आलं कोणास ठाऊक, त्यांनी काय केले, एकदाच म्हणले श्री स्वामी समर्थ, फक्त एकदाच बरं का. तर एक वेळेस स्वामी समर्थाचं नाव घेतल्याने, नामस्मरण केल्याने काय होतं हे आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं आहे. मग ते काय केले, मग ते एकदा श्री स्वामी समर्थ म्हणले आणि पुढे निघून गेले. काही वर्षांनी त्यांचा मृत्यू झाला. मृत्यू झाल्याच्या नंतर मग आपण मेलो आणि आपण आपला मृत्यू झाला आणि मेल्याच्या नंतर काय होतं, आपल्या चांगल्या आणि वाईट कर्माचे फळ आपल्याला वरती गेल्याच्या नंतर भोगावे लागतात. मग ते त्यांचा मृत्यू झाल्याच्या नंतर ते व वरती गेल्याच्या नंतर त्यांना यमलोकात जातात आणि यमलोकात त्यांचा ते सुरू असते, म्हणजे त्यांच्या कर्माचे फळं द्यायचे सुरू असते. मग त्यांचा नंबर असतो, त्यांना म्हणतात की तुम्हाला चांगल्या कर्माचं फळ आधी द्यायचं का वाईट कर्माचं फळ. मग ते आजोबा म्हणतात चांगल्या कर्माचंच फळ मला अगोदर द्या म्हणे, कारण मी वाईट कर्म खूप केलेले आहेत, वाईट कर्माचं फळ मी नंतर भोगतो, अगोदर मला क चांगलं कर्माचं फळ भोगायचं आहे म्हणे. मग ते हे क कर्माचं फळ देणारे देणारे ते काय म्हणतात, आता चांगल्या कर्माचं फळ काय आहे ते बघतात, तर त्याच्यामध्ये एकदा त्यांनी श्री स्वामी समर्थ हे नाव घेतलेलं असते. मग ते म्हणतात एकदा तुम्ही नामस्मरण केलेलं आहे स्वामी समर्थ, तर मग ह्याचं फळ तुम्हाला काय द्यायचं. सतत नामस्मरण करणाऱ्याला फळ असतं, एकदा नामस्मरण करणाऱ्याचं फळ काय असतं. मग चला म्हणे आता आपण ह्याचं तर मला काही माहीत नाही, तुम्हाला ह्या कर्माचं फळ काय द्यायचंय, फक्त तुम्ही एकदा नामस्मरण केलेलं आहे. चला म्हणे मग आपण ब्रह्मा ह्याच्याकडे ब्रह्मदेवताकडे जाऊ. मग ते जातात ब्रह्मदेवाकडे. ब्रह्मदेवाला विचारतात की ब्रह्मदेवा, ह्यांनी एकदा नामस्मरण केलेलं आहे श्री स्वामी समर्थ, तर ह्यांना एकदा नामस्मरणाचं फळ काय द्यायचं आहे.
तर ते ब्रह्मदेव म्हणतात सतत नामस्मरण करतात त्याचं फळ मला माहिती आहे काय द्यायचं आहे. मग एकदा नामस्मरण केलेल्याचं फळ काय देतात हे तर मला पण माहित नाही. मग चला म्हणे आपण नारद मुनीकडे जाऊ, कारण नारद मुनी सतत नामस्मरण करीत असतात. सगळ्यांनाच माहित आहे नारद मुनी जे असतात ते नारायण नारायण हे नामस्मरण सतत करीत असतात, त्यामुळे त्यांना माहिती असेल म्हणून जातात त्याच्याकडे. मग नारद मुनीकडे जातात. नारद मुनीला म्हणतात की ह्यांनी एकदा क ह्या आजोबांनी एकदा नामस्मरण केलेलं आहे स्वामी समर्थ महाराजांचं, मग ह्यांना काय फळ द्यायचं आहे, ह्यांच्या हे जे एकदा नाव घेतलेलं आहे त्याचं ह्यांना चांगलं काय फळ द्यायचं आहे. तर नारद मुनी सुद्धा विचारात पडतात की आता सतत नामस्मरण करणाऱ्याचं फळ माहिती आहे, पण एकदा नामस्मरण करणाऱ्याचं फळ काय आहे बाबा हे मला पण माहिती नाही. मग ते म्हणतात आता मला पण माहिती नाही, चला आपण स्वामी समर्थ महाराजांकडे जाऊया. मग ते जातात स्वामी समर्थ महाराजांकडे. स्वामी समर्थ महाराजांच्या समोर जाऊन उभं राहतात. मग स्वामी समर्थ महाराजांना म्हणतात की स्वामी महाराज, ह्यांनी एकदा तुमचं नामस्मरण केलेलं आहे आणि एकदा श्री स्वामी समर्थ या नावाचं नामस्मरण केलेलं आहे, म्हणजेच तुमचं, तर मग आता तुम्हीच सांगा की यांना काय फळ द्यायचं आहे. तर स्वामी समर्थ महाराज म्हणतात यांना फळ काय देणार आहे, ह्यांनी एकदा जर स्वामी समर्थ नाव घेतलं तर ते माझ्यापर्यंत आलेलं आहे, त्यांना माझी भेट झालेली आहे आणि माझं दर्शन झालेलं आहे साक्षात. तर मग तुम्ही विचार करा सतत नामस्मरण केल्याचे काय फळ मिळतं ते. मग ही आहे छोटीशी कहाणी. त्यामुळे एकदा नामस्मरण केलं तर स्वामी समर्थ महाराजांची साक्षात भेट झालेली आहे. तर मग सतत नामस्मरण केल्यानं काय होतं, त्यामुळं खूप सारं नामस्मरण करा. कधीही असा संकोच मनात आणू नका की नामस्मरण केल्यानं काय होतं, काहीही शंका आणू नका. तुम्हाला नामस्मरण केलेल्याचं फळ खूप सारं भेटतं, बरोबर. आपल्या मनातील इच्छा पूर्ण होतात. जशी त्या आजोबाची बी इच्छा पूर्ण झाली, त्यांच्या मनी नव्हती ध्यानी नव्हती, ते आजोबा खूप नास्तिक होते, तरी पण त्यांना एकदा नामस्मरण केल्यामुळे स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन झालेलं आहे. तशाच पद्धतीने आपण जर खूप सारं नामस्मरण केलं तर काय होतं की आपले जे काही पाप केलेले आहेत, न कळत पाप केलेले आहेत, ते धुवून जातात. आणि जर कळून आपल्याला जर समजलं आपण इथं पाप करतोय तर परत परत पाप केलं तर त्याची मात्र सजा मिळते, पण न कळत जे पाप झालेलं आहे त्याची सजा मिळत नाही, ते त्या पापातून मुक्त होतं नामस्मरण केल्याने, बरोबर. बरोबर असेल तर नक्की श्री स्वामी समर्थ लिहा आणि आवडला असेल तर नक्की शेअर करा, फॉलो करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. चला आज बनवलेले आहेत सर्दी खोकल्यासाठी छान अशा आयुर्वेदिक गोळ्या, याचा व्हिडिओ येणार आहे, नक्की पहा. श्री स्वामी समर्थ.
आणि ही छोटीशी कथा कशी वाटली, कशी म्हणजे हा छोटासा अनुभव, छोटीशी कहाणी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि अशा आवडत असतील तर नक्की सांगा, मी छान छान तुमच्यासमोर अशा अनुभव घेऊन येईल. चला तर मग श्री स्वामी समर्थ. आणि तुम्हाला सुद्धा कोणाला अनुभव आले असतील तर नक्की कमेंटद्वारे सांगा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.